नमस्कार, मी संकेत पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतोय. आजचा हा ब्लॉग असणार आहे एकविरेची पदयात्रेवर. एकविरेची Padayatra म्हटली तर म्हणजेच नवी मुंबईची मानाची पालखी. आणि ही अशी काहीतरी टी शर्ट आहे आमची या वर्षीची, बघा नीट दिसणार नाही कारण जॅकेट वगैरे घातलंय. तर आजचा हा आपला स्वर्गसुखाचा प्रवास आजपासून चालू होतोय. आजचा पहिला दिवस आहे. तर आज आपला पहिल्या दिवसात आपला कसा काय प्रवास होणार आहे हे तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दिसणार आहे. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आणि मी आता गणेशची वाट बघतोय कारण लेट झालाय गणेश, म्हणून मी इथं थांबलोय. ही माझी बॅग आहे, बॅग वगैरे सर्व रेडी आहे. आता थोड्याच वेळात निघणार आहे आणि सर्व मजा आज तुम्हाला दिसणार आहे या ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चला बाय. तर फायनली आता निघालोय आणि गणेश पण येतोय बोलला. तर थोड्याच आलाय गणेश आलाय, बरोबर टायमावर आलाय. ब्लॉग असा चालूच होता. जय Ekvira भाऊ. जय Ekvira. तर आला आता खूप लेट झाला आम्हाला, गणेश ह्याच्यामुळे लेट झालाय आज. सो फायनली आम्ही आता आलोय जुईनगर गावात आणि आमची गँग बघा पाठीमागं, अनिकेत, गणेश, साहिल, मंथन, साहिल, आपण साहिल आणि हा मंथन हा पहिल्यांदा आला ह्या वर्षी, पहिलं वर्ष आहे ह्याचं.
ह्याचा पण पहिला वर्ष भावा.
ह्याचं पण पहिलं वर्ष आहे. तर आम्ही आता निघालोय तर मंदिराकडं आणि आता तिथनं पालखी बाहेर पडेल आणि पूर्ण बँड बाजा एकदम खतरनाक आवाजात असणार आहे. तर आता भेटू आपण तिकडे. चला बाय. सो इथं Ekvira आईचं मंदिर आणि इथं तयारी चालू आहे बघा.
थांबू नका, चला चला, लाईन जाऊ दे पुढे ती.
पालखी बाहेर निघाले, आम्ही लेट आलो पण. इथं आहे पालखी.
रंगाची माय माझी गुलाल लाल रंगाची, आय माझी पानू के वैसली ग, पानू के वैसली आय माऊलीच.
जय Ekvira सर्वांना. आणि आत्ताच आम्ही बाहेर आलोय गावाच्या. गावामध्ये पालखी नाचवून झाली आणि मैदानात सुद्धा पालखी आणि घोडा नाचवून झाला. तर आम्ही आता बाहेर आलोय आणि आता निघालोय आम्ही पुढच्या दिशेने. आणि तुम्ही पाठीमागं बघू शकता तो नाचणारा घोडा पाठीत आहे आणि सगळे आता पदयात्री निघालेत. गाव शिरवणे गावात आम्ही एंट्री करतोय.
आंधळी कलाकारांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. खूप मेहनत आहे त्यांची त्यापासून. रायमाऊलीचा Ekvira माते की. चला, ज्यांचं दर्शन झालंय त्यांनी कृपया साईडला व्हा. तो इव्हेंट होऊ द्या, इव्हेंट. बोला आई माऊलीचा Ekvira माते की.
आणि आता दुपारचे 1 वाजलेत आणि आम्ही निघालोय जुईनगर गावातनं. पनवेलच्या खांदा कॉलनीचा पहिला स्पॉट आहे आमचा जेवणाचा, तर तिथं निघालोय. आणि तुम्ही बघू शकता दुपारचा आता जरा पियाला भेटलाय आम्हाला. फुल ताणलेले पदयात्री फ्रुटी आणि पाणी पित आहेत. हे फोड रे.
उन्हामुळे दमलोय खूप. आता जरा पाणी वगैरे पिऊ, फ्रुटी वगैरे पिऊ. डायरेक्ट तोंडात टाकलं.
तुला दोन भेटले.
चार किले.
हे आमचे फुकट तिथे प्रकार पदयात्रे आहेत. सोडत नाही, जिथे भेटेल तिथे हजेर ते माझी.
तुम्ही बघू शकता पुढं पण पदयात्री चालतात आणि मागं पण पदयात्री चालतात. चला आता आपण भेटू आपल्या जेवणाच्या स्पॉटवर, तोपर्यंत बाय बाय. तर आता पनवेलला जाता जाता आम्हाला सेवेकरींनी मध्येच आम्हाला सोडा, लिंबू आणि मीठ आणि ग्लास दिले. बघा आम्ही आता लिंबू पाणी बनवतोय
या.
आणि हा साहिल भाऊ बनवतोय. हा एक आहे साहिल. ते मला याच्यात बनव ना.
सोडा.
सो फायनली आम्ही आमच्या पहिल्या स्पॉटवर पोहोचलोय, पनवेल कांदा कॉलनीला. आणि आता जेवायची तयारी चालू आहे, बरोबर उशीर झालाय खूप, 4-5 वाजले,
4:30.
4:30 वाजलेत. आणि आता जेवायची तयारी, भूक लागली खूप. आम्ही पालखीसोबतच आलेलो आणि आत्ताच जस्ट पालखी आले. तर लाईन बघा जेवणाची आणि आपली गँग. थोड्याच वेळ जेवू आता आपण.
चॅनलचं नाव सांग तुझे.
जेवणाचा कार्यक्रम चालू झाला आणि जेवायसाठी आपल्याकडे आहे डाळ, भात, भाजी आणि पापड आणि गुलाबजामुन आणि लोणचं. जेवून घेतो आम्ही, चला बाय. सो आता आपलं जेवण पण झालं आणि आता पालखी निघाले इथनं हॉल्टवरनं पहिल्यावाल्या. इथं बघू शकता तुम्ही, पहिल्यावाल्या हॉल्टवरनं पालखी निघाले इकडं. अरे भाई फोन ठेव ना. बघू शकता पालखीवरनं सगळे निघालेत आता. आता आपला दुसरा हॉल्ट आहे तो कोनगावचा हॉल्ट आहे, पनवेलच्या पुढं आहे. कुठं आहे तो?
पनवेलच्या पुढे आपण रात्री 8:30 पर्यंत, 8, 8:30, 9 पर्यंत पोहोचू ना आपण कोनगावला.
एकदम पनवेलच्या पुढं आहे. रात्री 9-10 वाजेपर्यंत पोहोचू आरामात. तर चला आता निघूया, पालखीसोबत चालूया थोडा.
चला, जय Ekvira.
जय Ekvira. ट्रायपॉड घेऊन बसलाय हा, माझा ट्रायपॉड घेऊन आहे नुसता,
हा दुसरा कॉल सेंटर बघा.
कॉल सेंटर आहे, कॉल सेंटर,
कसा बघू शकता, कसा कॉल
ट्रायपॉड घेऊन बसलाय माझा.
कॉल सेंटर.
फोनवर कसा बोलतोय तुम्ही बघू शकता.
बघा, मला ना ब्लॉगिंगसाठी ट्रायपॉड पाहिजे होता, तर याने ट्रायपॉड घेतलाय आणि
हे बघा,
बघा, हॅलो,
मी हातात मोबाईल पकडलाय.
ट्रायपॉडचा यूज बघा काय
हा,
बघा,
होतं, कशासाठी होतं बघा तुम्ही.
मी हातात मोबाईल पकडलाय. चला आता आपण भेटू बाहेर, बाय.
जय
सो आताच आम्ही पनवेल गावात आलोय आणि पुढे डीजे लावलाय आणि डीजेचा आनंद घ्यायचा, नाचायचा. आपली पुढे धावत धावत चालले डीजे साठी आणि आम्ही पण आता चाललोय, कारण पाठीमागं होता तर डीजे पुढे आहे. चला
डीजेचा आवाज ऐकूनच असं वाटतं की पळावं म्हणून फटाफट फटाफट.
पटापट पटा. तर आता डीजे तुम्हाला जरा दाखवतो डीजे वगैरे आणि नाचू जरा तिथे. मग तिथून नंतर आपला एक दीड तासाचा प्रवास आहे कोनगावमध्ये. मग तिकडे आपली आज स्टे असणार आहे, आपला दुसरा हॉल्ट रात्रीचा. चला जय Ekvira.
Ekvira.
लाईक करो, फॉलो करो.
आत्ताच आम्ही पोहोचलो इथं कोनगावमध्ये, जिथं आमचा शेवटचा हॉल्ट आहे. म्हणजे आम्ही इथं आज रात्री राहणार आहे, झोपणार आहे मस्तपैकी. आणि आत्ताच आम्ही पोहोचल्यामुळे आम्ही हातपाय वगैरे धुतलेत आणि माझ्यासोबत आहे अनिकेत आणि हा साहिल. आणि बसलोय, थोडा आराम करतोय कारण थकलोय खूप. आणि इथं आम्ही जरा मोबाईल चार्जिंगला लावलेत. इकडे एक आहे, खाली एक आहे. माझं जरा पेंडिंगवर आहे कारण एक सॉकेट जरा तिथे खराब झालाय. तर आम्ही आता चार्जिंगला लावलेत फोन, कारण सकाळपासून फोनला चार्जिंग नाही आहे. आणि आम्हाला ज्या सकाळपासून ज्या व्हिडिओ काढल्यात ते एडिट करायचे आहेत आज रात्री आणि उद्या सकाळी अपलोड करायचे आहेत. आणि आमचं एवढं नशीब चांगलं आहे की आम्ही सर्वांच्या आधी येऊन इथं जरा पोचलो, बसलो, आलो आहे. कारण जे पोरं आले होते ते बोलत होते की आम्हाला पण चार्जिंग लावायचे आहे, पण आम्ही आधी येऊन बसलोय. सो आताच आम्ही आमची चार्जिंग करून आलो आणि आम्ही ना आता रील शूट करत होतो. BTS दाखवताना का आला, कारण मी पण होतो रीलमध्ये आणि एवढं आमची गँग आहे. आणि आम्ही आता जेवायला चाललो. आम्ही जेवलो नाही, लेट झालोय खूप.
पण चार्जिंगचा प्लग काय भेटला नाही, पण आम्हाला बोर्ड भेटला.
हा.
चला,
आणि तिथं आहे ना मस्त गाणी लावलेत आता Ekvira आईची आणि पोरं जेवतायत. आणि आता आपण पण थोडं जेवून घेऊया.
तुम्हाला पूर्ण जल्लोष दाखवणार आता.
हा,
पहिला दिवस आहे, उद्या दुसरा दिवस आहे. आता तुम्ही बघत राहा ब्लॉग.
आता जेवून घेऊया थोडं, चला जेवायला भेटू. फोन करतोय आणि जेवण घेतलंय. हे बघा, डाळ भात भाजी पुरी आणि भजीचा चुरा. जेवण करून घेतो. कुठे जाऊया?
खाना कशाला घाण जात आहे? हे बघ तिथे समोर.
आता इथं जरा जेवतो. भाई कसं आहे जेवण?
जेवण एक नंबर दिसायला तर एक नंबर टेस्टी दिसतंय भाई.
इकडे जेवण करून घेतो आणि इथं गाणी चालू आहेत. जेवण झाल्याच्या नंतर गाण्याचा आनंद. चला बाय, जेवतो थोडा. आता जस्ट आमचं जेवण वगैरे झालं, फोटो पण काढले पालखी सोबत आणि आता जरा नाचूया आपण. चला.
तर आता आपले सर्व नाचून पण झाले, जेवून पण झाले आणि आता झोपलोय आम्ही. सर्वजण झोपलेत. ब्लॉग एंड करतोय हा. आजचा दिवसाचा पूर्ण ब्लॉग झाला आहे आपला आणि आता आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे दिवस दुसरा. चला बाय.